नमस्कार, मी भीमराव पाटील, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. आदरणीय माणिक नागरगोजे सरांनी संकलित केलेली बोधकथा आपल्या समोर सादर करीत आहे. कथेचं नाव बेतले जीवावर निभावले कानावर. हिमालयमध्ये एक कस्तुरी मृग राहत होता. एकदा त्या कस्तुरी मृगाची शिकार करण्याकरता शिकारी लोक व त्यांची कुत्री यांनी त्याचा पाठलाग केला. ते हरिण पळता पळता दमले आणि जीव कसा वाचवावा या काळजीत पडले. तेवढ्यात त्याला सुचले की शिकारी आपल्या जवळील कस्तुरीसाठी आपल्या मागे लागले आहेत, तेव्हा कस्तुरी जर आपण बेंबीतून काढून टाकली तर ते शिकारी आपल्या मागे लागणार नाहीत. म्हणून त्या कस्तुरी मृगाने आपल्या जवळील कस्तुरी टाकून दिली आणि आपला जीव वाचवला. तात्पर्य, सर्वनाश असह्य असल्याने प्रसंगी अर्ध्याचा स्वीकार करून समाधान मानणे हेच बरे असते. एखाद्या गोष्टीचा सर्वनाश होण्याची शक्यता निर्माण झाली असता अशावेळी विद्वान मनुष्य आपल्या जवळचं अर्धवट सोडून देतो आणि अर्ध्यावरच समाधान मानतो. धन्यवाद.